कन्स्ट्रक्शन साईट पोस्टमार्टम पार्ट तीन, फुटिंग भरण्याची योग्य पद्धत. हे घर तुमचं कुटुंब आहे, तुमचं स्वप्न आहे, तुमचं भविष्य आहे. त्यामुळे फुटिंगच्या पायामध्ये चूक होऊ देऊ नका. चला तर मग जाणून घेऊ फुटिंग मधले दहा रहस्य. नंबर एक, खड्डे खोदकाम फुटिंग साईज पेक्षा एक फूट अधिक रुंद असावे. नंबर दोन, खडक कठीण असेल तर किमान फुटिंग जमीन लेवल पर्यंत मुजेल एवढ्या खोल खोदकाम करावेच करावे. नंबर तीन, पीसीसी करण्याआधी खड्ड्यांची लेवल आहे का ते व्यवस्थित तपासा. नंबर चार, पीसीसी साठी कॉन्क्रीट ग्रेडचा वापर तर केला जात नाही ना, याची काळजी घ्या, कारण पीसीसी साठी अधिक सिमेंट गरजेचं नसतं. नंबर पाच, काळ्या मातीची जमीन असेल तर रबल सोलिंग करणे गरजेचे आहे. नंबर सहा, फुटिंग शेप सळईची जाडी अभियंत्याने दिलेल्या डिझाईन प्रमाणे आहे का ते तपासा. नंबर सात, कॉलमसाठी बांधलेल्या रिंग डिझाईन मध्ये दर्शवल्याप्रमाणे स्पेसिंग चेक करा. सोबत उभा असणारा बारचा डाय देखील चेक करा. नंबर आठ, फुटिंग खाली कव्हर ब्लॉक टाकल्याची खात्री करून घ्या. यामुळे मातीची आणि बारचा संपर्क तुटतो आणि फुटिंग जाळीला जंग लागण्यापासून बचाव होतो. नंबर नऊ, फुटिंग आणि कॉलम बरोबर सेंटरला उभे असल्याची खात्री करून घ्या. त्यामुळे बिल्डिंगचा असणारा संपूर्ण लोड फुटिंगच्या चारी बाजूस समान जाईल. नंबर दहा, फुटिंग भरण्याआधी चारी बाजू शटरिंग करायला सांगा. असं केल्यामुळे फुटिंग मजबूत होते. डिझाईन प्रमाणे लांबी, रुंदी आणि उंचीमध्ये कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला फसवू शकणार नाही. आणि फुटिंग शटरिंग काढल्यानंतर घर मालकाने एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्या फुटिंगची लांबी, रुंदी आणि जाडी मोजमाप करून घ्या. एक पायरी चुकली तर संपूर्ण इमारत डळमळते. आणि इथं तर प्रश्न आहे तुमच्या घराचा, तुमच्या मुलांच्या हसण्याचा, आई बाबांच्या निवांतपणाचा आणि तुमच्या मेहनतीच्या किमतीचा. पायाभरणी मजबूत हवी, कारण ते फक्त घरच नव्हे तर तुमच्या जगण्याचा आधारस्तंभ आहे. आणि म्हणूनच प्रत्येक इंचात जबाबदारी घ्यायला शिका आणि माहितीऐवजी जाणकार व्हा. घर बांधताना चुका टाळा, कारण चुका दुरुस्त करता येतात, पण एकदा चुकलेलं फुटिंग पुन्हा तयार करता येत नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्या स्वप्नांचं रक्षण करेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर मनापासून आवडला असेल तर फक्त लाईकच नाही तर पेजला फॉलो करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.